नमस्कार. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर तारा भवाळकर यांची निवड करण्यात आली आहे. त्यांनी लोकसाहित्य, लोकपरंपरा, लोकसंस्कृती, लोककला यामध्ये सहभाग घेतलेला आहे. डॉक्टर तारा भवाळकर यांचा जन्म 1 एप्रिल 1939 या दिवशी झाला. त्या प्रामुख्याने वैचारिक लेखन करणाऱ्या एक मराठी लेखिका आहेत. भवाळकर या लोकसाहित्य, लोकसंस्कृती, लोकपरंपरा आणि लोककला या विषयाशी संबंधित असून या विषयांच्या त्या गाढ्या अभ्यासक आहेत. त्यांनी लोकसंस्कृती, नाट्यसंशोधन, संत साहित्य, एकांकिका, ललितलेखन, लोककला याविषयी तसेच स्त्री जाणीवांवर लक्ष केंद्रित करणारे विपुल असे लेखन केले आहे आणि लोककला, लोकसाहित्य या विषयाशी संबंधित अनेक चर्चा, परिसंवाद, संमेलने यात सहभाग घेतलेला आहे. नोकरी. सन 1958 ते 1970 या काळात भवाळकर माध्यमिक शाळेत शिक्षिका होत्या. नंतर सन 1970मध्ये त्या सांगलीच्या श्रीमती चंपाबेन वालचंद शहा महाविद्यालयात पदवी आणि पदव्युत्तर वर्गात मराठीचे अध्यापन करू लागल्या व 1999मध्ये प्राध्यापक म्हणून त्या निवृत्त झाल्या. दरम्यानच्या काळात त्या विद्यावाचस्पतीसाठी विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शक होत्या. हरिवंशराय बच्चन यांच्या मधुशालाचे मराठीतले पहिले मराठी भाषांतर लेखन त्यांनी केले. इंडिया बुक हाऊसने ते प्रकाशित केले होते. अभ्यासक स्त्रिया, ज्येष्ठ लेखिका मालती दांडेकर, विदुषी दुर्गा भागवत यांच्यापासून ते सुप्रसिद्ध कवयित्री डॉक्टर अरुणा ढेरे यांच्यापर्यंत ज्ञात अज्ञात अशा 25 अभ्यासक स्त्रियांच्या संशोधन कार्याचा परिचय करून देणारे पुस्तक त्यांनी लिहिलेले आहे. आकलन आणि आस्वाद साहित्यिक, तिसऱ्या बिंदूच्या शोधात वैचारिक, नीरगाठ सूरगाठ लेखसंग्रह, प्रियतमा गडकरी साहित्यातील स्त्री प्रतिमा, बोरी बाभळी रा. र. बोराडे यांच्या ग्रामीण स्त्रीविषयक कथांचे संपादन आणि प्रस्तावना, मधुशाळा हरिवंशराय बच्चन यांच्या मधुशालाचे मराठीतले पहिले मराठी भाषांतर, मरणात खरोखर जग जगते कथासंग्रह, मराठी नाटक नव्या दिशा नवी वळणे, मराठी नाट्य परंपरा शोध आणि आस्वाद, महामाया माझिये जातीच्या सामाजिक, मातीची रूपे ललित, मायवाटेचा मागोवा मिथक आणि नाटक, यक्षगान आणि मराठी नाट्यपरंपरा, लोकनागर रंगभूमी माहितीपर, लोकपरंपरा आणि स्त्रीप्रतिभा माहितीपर, लोकपरंपरेतील सीता, लोकसंचित वैचारिक, लोकसाहित्य वाङ्मय प्रवाह, लोकसाहित्याच्या अभ्यासदिशा माहितीपर, लोकांगण कथासंग्रह, संस्कृतीची शोधयात्रा माहितीपर, स्त्रीमुक्तीचा आत्मस्वर वैचारिक, स्नेहरंग असे लेखन त्यांनी केलेले आहे. PhD प्रबंधाला सर्वोत्कृष्ट प्रबंधाचा पुणे विद्यापीठाचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. मिरज, जिल्हा सांगली येथे 24 व 25 फेब्रुवारी 2023 रोजी भरलेल्या महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या 17व्या कामगार साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलेले आहे. तसेच आवास, अलिबाग येथे भरलेल्या कोकण मराठी साहित्य परिषदेच्या महाराष्ट्रातील पहिल्या महिला साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले. इस्लामपूर येथे भरलेल्या जागर साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवलेले आहे. तसेच इस्लामपूर येथे भरलेल्या राजाराम बापू ज्ञानप्रबोधिनी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलेले आहे. सन्मान आणि पुरस्कार. उचगाव, बेळगाव येथे भरलेल्या महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रदेशीय साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले. कादरगा येथे भरलेल्या महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रदेशीय साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद, तसेच जळगाव येथे भरलेल्या सूर्योदय साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद, मुंबईतील मुलुंडच्या महाराष्ट्र सेवा संघातर्फे सु. ल. गद्रे साहित्य पुरस्कार त्यांना 22 जानेवारी 2017 रोजी मिळाला. लोकसंचित या पुस्तकाला महाराष्ट्र सरकारचा 1991 सालचा पुरस्कार. पुणे शहरात 5 जानेवारी 2019 रोजी झालेल्या पर्यावरण साहित्य संमेलनाचे त्यांनी अध्यक्षपद भूषवले आहे. फेब्रुवारी 2025मध्ये दिल्ली येथे भरणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलना अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आलेली आहे.